दुबईला जॉब करण्याची इच्छा आहे, नोकरी कशी मिळेल, खर्च कसा मॅनेज केला जाईल? वेट, मी तुम्हाला माहिती देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन. नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव सुनील सदाशिव माने. मी दुबईला स्थायिक आहे आणि I T सेक्टरमध्ये नोकरीला आहे. तर अशी खूप लोकांची इच्छा असते की त्यांनी दुबईला यावं, स्थायिक व्हावं, पण त्यांच्याकडे पुरेशी माहिती नसते. तर मी माझं ऑब्झर्वेशन, माझं एक्सपिरियन्स तुमच्यासमोर शेअर करत आहे. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा. तर प्रथमतः समजून घेऊया दुबई काय आहे. तर दुबई हा छोटासा शहर आहे. असे सात शहरं मिळून युनायटेड अरब एमिरेट्स हा देश तयार झाला आहे. तर प्रामुख्याने तीन शहरं आहेत, दुबई, अबुधाबी आणि शारजा. तर महत्त्वाची टिप अशी, जर तुम्हाला अबुधाबी आणि शारजामध्ये कधीही संधी आली तर कृपया तिला सोडू नका, कारण ऑपॉर्च्युनिटी दुबईला येते तेव्हा तुम्हाला पहिलं कन्सिडर केलं जातं, कारण तुम्ही या देशात आहात. तर आता पुढे वळूया, आणि दुबई का?
U
तर सर्वप्रथम इथे टॅक्स फ्री सॅलरी आहे. तुमच्या सॅलरीवरती कुठलाही टॅक्स नाही. दुसरा, इथे सिक्युरिटी आणि महिलांसाठी तर खूपच सुरक्षित देश आहे हा. तिसरा, दुबई ते मुंबई तीन तासाच्या आत तुम्ही पोहोचू शकता. तुम्ही कन्सिडर करू शकता मुंबई पुणे प्रवास. यानंतर महत्त्वाचं असं की इथली जीवनशैली खूपच सुंदर आहे. वरून इथे जातीभेद, धर्म असा काही भेदभाव केला जात नाही. आणि सर्वात महत्त्वाचा जो रेस्पेक्ट, जेव्हा तुम्ही यू ए ईमधून किंवा दुबईमधून मायदेशी जाता तेव्हा दुबई से आया मेरा भाई या दुबई से आया मेरी ताई जेव्हा तुमच्या कानावर पडतात तर तुम्हाला खूपच छान वाटतं. गर्वाने मान ताठ होते, तुमच्या आईवडिलांनाही खूप बरं वाटतं. असो, let's focus की जॉब कसा मिळवेल. मेजॉरिटी जॉब इथे रेफरन्सने मिळाला जातो, म्हणजे शिफारस किंवा वशिलाने. आपण त्यांना साईडला ठेवूया. बाकीचे जे जॉब्स आहेत ते पोस्टिंगने दिलं जातं. प्र पोस्टिंग वेबसाईटवरती प्रामुख्याने तीन साईट्स आहेत, जसे गल्फ नोकरी, बायो डॉट कॉम आणि लिंक्डइन डॉट कॉम. यावर तुम्ही रोज अपडेट करत राहा. सी
तर टिप्स लिंक्डइनसाठी.
तुम्ही ज्या कुठल्याही सेक्टरमध्ये आहात त्या सेक्टरमध्ये तुम्ही जॉब अलर्ट लावा लिंक्डइनवरती. जेव्हाही तुमच्या सेक्टर निगडीत जॉब पोस्टिंग केली जाईल तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशनमधून तुम्हाला कळेल की जॉब पोस्टिंग कोणी केली, त्याला तुम्ही कनेक्ट करा, त्याच्याशी कन्व्हर्सेशन करा, सी व्ही फॉरवर्ड करा. जॉब शॉर्टलिस्ट होण्यासाठी चांगली संधी आहे. ह्यानंतर अजून एक टिप म्हणजे व्हॉट्सअप कम्युनिटी. इंडियामध्ये कम्युनिटीज आहेत व्हॉट्सअप, तसे इथे मराठी, मराठा, मायदेश असे खूप सारे यू ए कम्युनिटीज आहेत. आणि ट्रस्ट मी, इथे मराठी लोकं खूप मदत करतात. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
याच्या व्यतिरिक्त जॉब कन्सल्टन्सीज आहेत, ते तुम्हाला खूप सारे ऑपॉर्च्युनिटी देऊ शकतात. पण एक टीप अशी की जे कोणी कन्सल्टन्सी तुम्हाला पहिले पैसे मागत असेल, consider that is a fraud. यांच्या बळी पडू नका. जॉब लागला, ऑफर लेटर येऊ द्या, तुमचा जॉब तुम्ही ऑफिसमध्ये जावा, पहिला सॅलरी आल्यानंतर तुम्ही त्यांना कन्सल्टन्सी फी असेल ती तुम्ही देऊ शकता. ओके. खूप सारे लोक इथे व्हिजिट विजावरती येतात, म्हणजे या देशात पहिले येतात आणि नंतर इथे आल्यानंतर फेस टू फेस इंटरव्ह्यू देऊन जॉब शोधतात. तर खूप सारे सेक्टर्समध्ये मार्केटिंग सेक्टरसाठी खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी असते इथे लवकर जॉब मिळण्यासाठी. जे कोणी लोन्स, कार्ड्स किंवा इन्शुरन्स डिपार्टमेंट किंवा रिअल इस्टेटमध्ये आहेत, मार्केटिंगमध्ये, त्यांना ऑपॉर्च्युनिटी इथे लवकर मिळते. इन्सेंटिव्स पण चांगले असतात. तर खूप सारे सॅलरी लो सॅलरीमध्ये पहिले येतात आणि सहा महिने एक्सपिरियन्स घेऊन नंतर स्विच करतात for better growth, salary package, ते सगळेच करतात. तुम्ही बिझनेस व्यवसायसुद्धा करू शकता. व्यवसाय करण्यासाठी इथे ट्रेड लायसन्स चार हजार ते सहा हजार दिरमपर्यंत फाईल ओपन होते. त्यामध्ये तुम्हाला विजा आणि तुमचं बँक अकाउंट ओपन केलं जाईल. नेक्स्ट स्टेप की इथे खर्च कसा मॅनेज केला केला जातो. खर्च जर तुम्ही बॅचलर आहात तर अतिउत्तम, कारण तुम्ही शेअरिंगमध्ये राहू शकता. इथे six bed, four bed, twin sharing, twin sharing म्हणजे एका रूममध्ये दोन जणं आणि सहा शेअरिंग असले तरी त्यांना एक कॉमन किचन असतं. मेसचं जेवण करू शकता, पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करू शकता आणि सर्वात महत्त्वाचं इथे इंडियन फूड सगळीकडे उपलब्ध आहे. सगळीकडे इंडियन, पाकिस्तान खूप चांगले रेस्टॉरंट्स आहेत. ओके, खर्च बॅचलर लोकांसाठी खर्च एक हजार ते दोन हजार किंवा अडीच हजारपर्यंत मॅक्झिमम खर्च होतो महिन्याला दिरम. जर तुम्ही पार्टी ॲनिमल असाल तर maximum three thousand max. Okay, so next move तुम्हाला फॅमिली. तर माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो की तुम्ही पहिले सहा ते नऊ महिने पहिले एकटे राहा, इथे एक्सप्लोअर करा. तुमचे साईड बाय साईड तुमचं बॅकअप पण राहील सेविंगचा. त्यानंतर इंडियन कम्युनिटी सिलेक्ट करा, खूप सारे आहेत इथे. तुमचं ट्रॅव्हलिंग फ्रॉम घर टू ऑफिस सिलेक्ट करा, स्कूल सिलेक्ट करा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तर फॅमिली पर्सन विथ किड चार ते सहा हजार दिरम मंथली खर्च होऊ शकतो. सेपरेटली जर तुम्ही तुमचा स्टुडिओ फ्लॅट घेतला किंवा वन बी एच के घेतला तर डिपेंड्स ऑन एरिया. फायनान्शियली या देशाचं खास बात अशी आहे की इथे लोन्स खूप कमी टक्क्यावर मिळतं. Personal loan three point nine nine ते सिक्स पर्सेंटपर्यंत, जसे इंडियामध्ये टेन ते फिफ्टीन पर्सेंट आहे, तुम्ही इथे लोन करून इंडियाचं लोन क्लोजर करू शकता.
तर हा झाला एक फायनान्शियल पार्ट. सांगण्याचं असं होतं की जग हे खूप सुंदर आहे, ते पाहावं. जेव्हा तुम्ही कुठल्या दुसऱ्या देशात जाता, जग जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळा होतो, तुमचे विचारधारा वेगळे होतात. खूप सुंदर आहे, नक्की तुम्ही प्रयत्न करा. हा माझा लाईफमधला पहिला व्हिडिओ आहे आणि हा माझा पहिला व्हिडिओ माझ्या कम्युनिटीसाठी अर्पण करत आहे, त्यांच्या प्रगतीसाठी. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि Subscribe करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.